CP राधाकृष्णन महाराष्ट्राचे नवीन राज्यपाल, तर हरिभाऊ बागडेंची राजस्थानच्या राज्यपालपदी नियुक्ती. झारखंडचे राज्यपाल CP राधाकृष्णन यांची महाराष्ट्राचे नवे राज्यपाल म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. राधाकृष्णन हे रमेश बैस यांची जागा घेतील, तर भाजपचे ज्येष्ठ नेते हरिभाऊ बागडेंची राजस्थानच्या राज्यपालपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी अनेक राज्यांमध्ये नवीन राज्यपालांच्या नियुक्त्या केल्या आहेत. पाहुयात कोणकोणत्या राज्यात नवीन राज्यपालांच्या नियुक्त्या झाल्या आहेत. पुढच्या काही महिन्यातच राज्यात विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. त्याआधीच CP राधाकृष्णन यांची महाराष्ट्राचे नवीन राज्यपाल म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. रमेश बैस यांच्या जागी CP राधाकृष्णन यांची राज्यपाल म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. राधाकृष्णन हे दीर्घकाळापासून भाजपचे सदस्य आहेत. तामिळनाडूच्या कोइंबतूर लोकसभा मतदारसंघातून ते दोनदा खासदार म्हणून निवडून आले. ते तामिळनाडूमध्ये भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष म्हणून राहिले आहेत. राधाकृष्णन यांनी 1998 आणि 1999च्या लोकसभा निवडणुकीत विजय मिळवला होता. 2014 आणि 2019च्या निवडणुकीतसुद्धा भाजपने त्यांना उमेदवारी दिली होती, मात्र त्यांचा पराभव झाला. 18 फेब्रुवारी 2023 रोजी ते झारखंडचे राज्यपाल झाले होते. Bureau report, SBN Marathi, Mumbai.